नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मोड आलेल्या मुगापासून रेसिपी बनवायची आहे. अगदी गावरान मूग आहेत, हिरवेगार, त्याला मोडसुद्धा छान आलेले आहेत आणि मोड काढायची ट्रिकसुद्धा झटपट तुम्हाला मी माझ्या किचनमध्ये सांगणार आहे दुसऱ्या रेसिपीत. पण आता हे आपण मोड आलेल्या मुगापासनं रेसिपी बनवू. एक आपल्याला घ्यायचा आहे कुकर छोटासा, छोटा नसला तरी मोठाही चालेल आणि कुकरमध्ये घातली नाही तरी चालेल, पण मला झटपट करायची आहे त्याच्यामुळे एक शिट्टी मी कुकरला करून घेणार आहे. त्यामुळे थोडं पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये आणि मीठ आणि हळद असं घातल्याने आपल्या मुगाला छान चव येते आणि आपण त्याच्यापासून भाजी बनव बनवतो किंवा उसळ बनवतो तर अगदी चवीला भारीच लागतं, कारण त्याच्यात मीठ मुरलं जातं वाफवताना, म्हणून वेगळाच स्वाद येतो. आता मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात चार पाच लवंगा, चार पाच मिऱ्या, एक चक्रफूल आहे आणि एक आहे दाल वेलची म्हणजे मसाला. आता दोन चमचे धणे घातलेले आहेत, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशेप. छान आपल्याला परतून खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि हे आहे तमालपत्र. तमालपत्रसुद्धा भाजायचं आहे, गरम करायचं आहे, म्हणजे ते छान वाटलं जातं. काढून घ्यायचं आहे. आणि मी घेतलेले आहे त्या बेडगी मिरच्या. बेडगी मिरच्याने आपल्या रेसिपीला छान कलरही येतो आणि तिखटही होत नाही आपली रेसिपी मुलांना खाण्याच्या दृष्टीने. आणि छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपण धणे वगैरे काय तेलात नाही परतले, पण मिरची परतायची म्हणजे त्याचा कलर छान येतो मिरचीचा परतल्यावरती तेलात. झालेला आहे. आपण लसूण घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे छान खरपूस भाजून. कारण मैत्रिणींनो, आपण असं सगळं भाजल्याने आपली ग्रेव्ही तर छानच होते मसाल्याची, पण आपले आपण भाज्या करतो त्या पटकन आंबतही नाही, खूप वेळ टिकून राहतात भाजी आपली अशी. नाही आपण कच्चा मसाला जर वापरला तर आपली भाजी मैत्रिणींनो लवकर खराब होते.
छान परतल्यानंतर अजिबात आपली भाजी खराब होणार नाही आणि तेवढीच चवीला अप्रतिम लागणार. आता हे मी खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते सुद्धा खमंग परतून घेणार आहे. आता कांदे आहेत दोन चार, ते कापून उभे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, अगदी लाल होस तोपर्यंत. कांद्याला थोडा वेळ लागतो म्हणून थोडं त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे पटकन परतलं जातं. कांदाही तेवढाच खरपूस करायचा आहे, बाकीचे आपण मसाले भाजलेत तसे. आता हे सगळे मसाले आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. मैत्रिणींनो पहा, छान ग्रेव्ही होणार आहे आपली उसळ मुगाची, मोड आलेले असे काही मसाले आपण घातलेले आहेत आणि वाटणही घालायचं आहे. तुम्हाला जर असं हे आवडत असेल, आता वाटून घेऊ आपण मिक्सरला सगळा मसाला. आणि ते मिरची ही कोथिंबीरही त्याच्यात टाकायची आहे कांद्या खोबऱ्यामध्ये, लसूणमध्ये, पण मिरची धने हे वेगळं वाटायचं आहे आपल्याला. पहा झालेली आहे ग्रेव्ही करून कांदा, खोबरा, लसूण आणि आपली कोथिंबीर. आणि ही इकडे केलेली आहे धणं, जिरे, बडीशेप आणि काही खडे मसाले. आता आपण कुकर खोलू. झालेली आहे एक शिट्टी आणि आपल्या मूगही छान मऊ शिजलेले आहेत पहा एका शिट्टीमध्ये, कारण आपण भिजवलेले असतात आणि मोड काढलेले असतात त्याच्यामुळे शिजायला काही वेळ नाही लागत. तरी पण आपण असे शिजवून घेतलं तर आपली उसळ पटकन होते. आपल्याला घाईच्या वेळेससुद्धा जर करायची असले तर असा प्राय पर्याय नक्की तुम्ही निवडू शकता. आता एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात थोडंसंच तेल टाकलेलं आहे पहा. त्या थोड्याशा तेलामध्येच आपल्या रेसिपीला छान रंगत येणार आहे. त्याच्यात जिरं, मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडला आहे आणि त्याच्यानंतर आपण घालायचं आहे आपण ग्रेव्ही केलेली, ती सगळी घालायची नाही, दोन चारच चमचे घालायचे आहेत. बाकीची ग्रेव्ही तुम्ही दुसऱ्या भाजीला सुद्धा वापरू शकता. आता आपण हा आपण मसाला केलेला आहे धणे जिरेचा आणि बेडगी मिरचीचा, तो सुद्धा एक मोठा चमचा घालू शकतो आणि छान आपली ग्रेव्ही परतून घ्यायची आहे.
इतका कलर छान येतो मैत्रिणींनो आपल्या हुसळीला का तुम्ही बघताच म्हणणार का नाही करून बघायला पाहिजे आपल्याला. आणि तुम्ही ही भाजी कशाही बरोबर खाऊ शकता. आता आपला घरगुती मसाला टाकलेला आहे एक चमचाभर, हळद घातलेली आहे. दुसऱ्या कशाचीही गरज लागत नाही आपल्याला वरून गरम मसाला वगैरे काही घालायची. ह्या मसाल्यामध्येच अप्रतिम चवीची तुमची हुसळ तयार होणार आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल आपण कशी हुसळ बनवली. आता मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आपण हे लक्षात ठेवायचं आहे, आपण मीठ भाज आपलं सॉरी कांदा भाजताना आपण मीठ घातलेलं आहे, त्याप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. आता आपली ग्रेव्ही छान तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला आणि हुसळी आपली शिजलेली आहे, त्यामुळे ती ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायची आहे. पूर्ण मसाला हुसळीला लागला का त्याची चव भारी लागते. मैत्रिणींनो, तुम्हाला किती पातळ करायचं आहे, घट्ट करायचं आहे किंवा सुकीच करायची आहे हे तुमच्यावरती आहे, पण मसाले हेच वापरा. नक्कीच तुमची जिभेवरची चव रेंगाळतच तर राहीलच, पण ताटात काही शिल्लक राहणार नाही आणि बोटही चाटून पुसून खाल, इतकी हुसळ भारी होते. आता मी वाटण केलेलं पाणी होतं मिक्सरमध्ये, मिक्सरला लागलेलं वाटण ते घालून घेतलेलं आहे. मला अशी सरसरीत भाजी करायची आहे, हुसळ सुकी करायची नाही. मैत्रिणींनो, तुम्ही ही हुसळ मिसळ टाईपसुद्धा खाऊ शकता पावाबरोबर. थोडंसं फरसाण टाका, वरती कांदा घाला, आ हा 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 नक्कीच मजा येईल. अशी आपली हुसळ झालेली आहे मुगाची. आणि मूग म्हटलं का हेल्दी पदार्थ, कधीही करू खा खाऊ शकतो, काही आपल्याला बाधा होत नाही. आणि छान उकळी आलेली आहे आणि तेलही आपलं सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला एक वस्तू घालायची आहे पहा, ती आहे कोकम. तीन चार कोकम घालायचे आहेत तुकडे करून. मैत्रिणी, कोकम का घालायचे तुम्हाला हे मी सांगणार आहे, कारण आपली हुसळीची चवही वाढवते आणि आपण भिजवलेली असते हुसळ म्हणजे मूग, त्याचा थोडासा उग्रट वास असतो, तो सुद्धा कमी होतो आणि हुसळीची चव अशी जास्त वाढते, म्हणजे दोन गुणांनी वाढते, एवढी उसळ भारी होते. आता झालेली आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे. मी वाढून घेतलेली आहे. पहा किती भारी कलर आलेला आहे आणि चवेली चवही तेवढीच सुंदर झालेली आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडली तर एक कमेंटही करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा. आणि तुम्हाला ह्याच्यात काही वेगळं वाटत असेल ते सुद्धा मला सांगा. मला नक्कीच आवडेल तुमच्या कमेंटमधून मला काही वेगळं शिकायला मिळालं तर. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काहीतरी वेगळ्या रेसिपीमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला एक सांगायचं आहे, हा वाटण तुम्ही करून.